नमस्कार, आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी उडदाचे मेदूवडे बनवतो तसेच रव्याचे वडे बनवतोय. त्याच्यासाठी आपण एक पाव किलो rava चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन उकडलेले बटाटे अगदी बारीक किसणीने किसून घेतोय. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापलेला घातला. त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्यांची बारीक तुकडे करून घालायचे, भरपूर कोथिंबीर घालायची कापलेली ताजी ताजी. आणि आता याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले घालूयात. त्याच्यामध्ये हळद घालायची एक छोटा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा, जिरे घातली एक छोटा चमचा, चवीनुसार मीठ घालूयात. आणि आता याला थोडंसं पाणी घालत मिक्स करायचं, कारण बटाटा उकडलेला आहे, तो ओला आहे, rava भरपूर पाणी शोषतो, म्हणून त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण चांगलं भिजून घ्यायचं आहे. आणि चांगलं मिक्स केल्यावर आपल्याला अर्धा तास त्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक चटणी बनवतोय वड्यांसाठी खायला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं आणि त्याच्यावर सुकं खोबरं, फुटाण्याची डाळ पहिल्यांदा फिरवून घेतली, नंतर पुदिना, भरपूर कोथिंबीर, भरपूर लसूण आणि भरपूर आलं घालायचं आहे, दोन इंच तरी, आणि चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि ही चटणी आपल्याला छान फिरून घ्यायची. याच्यामध्ये आलं आणि लसूण याच्यासाठी जास्त घालायचा की ही चटणी तडका न घालताच आपण खाणार आहोत, खूप टेस्टी लागते. थोडंसं आलं जास्त घालायचं. तर चटणी झाली तोपर्यंत आपलं हे पीठ भिजलं गेलेलं आहे. तर इथे मी बाजूला तेल घेतलंय, तर थोडासा गोळा घ्यायचा या मिश्रणाचा आणि तेल थोडंसं तळहाताला लावून या पद्धतीने मी वडा तयार केलेला आहे. इथे तेलाच्या ऐवजी तुम्ही पाण्याचा हात घेतला तरी चालेल. हे पहा, दुसरा वडा करताना मी तुम्हाला थोडंसं पाणी लावून दाखवलेलं आहे. तर तेल तापल्यानंतर तेल मध्यम गरम असावं. तर आता पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये एकच वडा टाकून बघूयात. हे वडे तुम्ही ताटामध्ये बनवून ठेवू शकता किंवा डायरेक्ट देखील बनवून तेलामध्ये सोडू शकता, जसे की उडदाचे मेदूवडे तुम्ही सोडता. तर पहिल्यांदा एकच वडा तळून पाहायचा, खाऊन पाहायचा किती कडक झालाय, सॉफ्ट झालाय, टेस्ट कशी आहे लक्षात येतं. वडा तेलामध्ये गेल्यावर फुटतोय का, तर छान वडा तयार झालेला आहे. तर चला आता मी डायरेक्ट तेलामध्ये वडे तळून घेते. तर इथे मी या पद्धतीने मिश्रण घेऊन मधोमध बरोबर असा होल करायचा, म्हणजे वडा छान शिजतो. आणि छोटे छोटेच वडे बनवायचे, कारण rava आहे, rava आतमध्येपर्यंत शिजायला हवा, तसा तो भिजलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय मी आता पाण्याचा हात घेतलाय, म्हणजे दोन बोटं पाण्यामध्ये बुडून घ्यायची आणि तळ हाताला चोळून घ्यायची. एक छोटासा मिश्रणाचा गोळा घ्यायचा, चपटा करायचा, मधोमध बरोबर एक होल करायचा. वडा छोटाच बनवायचा, जेवढं तुम्ही तेल घेतले त्या तेलामध्ये तो बुडला पाहिजे. आणि मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावा, पाणी लावाल तर खूप पाणी लावायचं नाही, नाहीतर हाताचं पाणी कढईमध्ये पडून तेल बाजूला उडू शकतं. तर पहिल्यांदा जो वडा टाकलाय त्याला पहिल्यांदा पलटी करून घ्यायचं आणि नंतर बाकीचे वडे पलटी करायचे. वडे चांगले क्रिस्पी होण्यासाठी वडा जसा भाजला जाईल, तळला जाईल तसा नंतर तो मंद आचेवरती मस्त तळून घ्यायचा आणि काढायच्या अगोदर फुल गॅस करायचा, म्हणजे मस्त वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट चांगला वडा आतमध्ये शिजला जातो आणि वरून मस्त क्रिस्पी असा वडा तयार होतो. बघा, पहिल्यांदा काढलेला वडा आपण काढून घेतला ताटलीमध्ये आणि नंतर बाकीच्या वड्यांना थोडा वेळ तळून घेतलं आणि ते देखील काढून घेतले. मस्त असे कोणी म्हणणारच नाही की हे रव्याचे वडे आहेत, उडदाच्या मेदूवड्यांसारखेच हे वडे दिसत आहेत. तर चला सगळे वडे अशा पद्धतीने मी तळून घेते आणि हे वडे आपण जी चटणी केलेली आहे तिच्यासोबत मस्त खूप चविष्ट लागतात. चटणीला तुम्ही हवं तर तडका देऊ शकता, पण आलं थोडंसं जास्त घालायचं, लसूणही जास्त घालायचं, पण लसणापेक्षा आलं थोडंसं जास्त घालायचं, थोडासा पुदिना घालायचा. अतिशय उत्कृष्ट चव लागते या वड्यांची. Thank you.